बांगलादेशात तख्तपालट झाल्यानंतर शांततेचे नोबेल मिळवणाऱ्या युनूस यांच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार तर स्थापन झालं, पण तिथली परिस्थिती काही केल्या शांत होण्याच्या मार्गावर नाहीये. त्या ठिकाणच्या अल्पसंख्याकांवरील, विशेषतः हिंदूंवरील अत्याचाराच्या घटना अद्यापही सुरूच आहेत. याच हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर आता भारतातील मुस्लिम समाजानंही, मुस्लिम विचारवंतांनी देखील युनूस यांच्या सरकारवर परखड भाषेत टीका केली आहे. हिंदू अल्पसंख्याकांवरील या भ्याड हल्ल्याचा त्यांनी निषेध केलाय. बांगलादेशात घडणाऱ्या या सगळ्या घडामोडींबाबत भारतातील मुस्लिम विचारवंत नेमकं काय म्हणालेत जाणून घेऊयात आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहत आहात awazmarathi. भारतातील मुस्लिम विचारवंतांनी आणि सनदी अधिकाऱ्यांनी बांगलादेशातील अल्पसंख्याकांवर, विशेषतः हिंदू समुदायावर होणाऱ्या अत्याचारांविरोधात तीव्र चिंता व्यक्त केली आहे. बांगलादेशातील अंतरिम सरकारचे प्रमुख सल्लागार मोहम्मद युनूस यांना उद्देशून त्यांनी एक परखड पत्रही लिहिलंय. सिटिझन फॉर फ्रॅटर्निटी या संस्थेच्या सदस्यांनी लिहिलेल्या या पत्रात bangladesh सरकारला तातडीनं कारवाई करण्याचं आवाहन करण्यात आलंय. सरकारने न्याय आणि लोकशाहीच्या तत्वांचं पालन करावं अशी मागणी या पत्राद्वारे केली आहे. bangladesh सरकार सर्व सांप्रदायिक प्रवृत्तीवर कठोर कारवाई करेल आणि हिंदू तसेच इतर अल्पसंख्याकांना पूर्ण सुरक्षितता प्रदान करेल असा आशावाद या पत्रातून व्यक्त करण्यात आलाय. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवरील अत्याचारांना भ्याडपणा असे संबोधून हे कृत्य इस्लामची नकारात्मक प्रतिमा तयार करत असल्याचंही त्यांनी या पत्रात म्हटलं आहे. अल्पसंख्याकांचं संरक्षण करणे लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे असंही त्यांनी या पत्रामध्ये नमूद केलंय. अल्पसंख्याकांवरील हल्ल्याचा तीव्र शब्दांत निषेध करणाऱ्या या पत्रावर स्वाक्षरी करणाऱ्यांमध्ये माजी मुख्य निवडणूक आयुक्त डॉक्टर SY Qureshi, दिल्लीचे माजी लेफ्टनंट गव्हर्नर डॉक्टर नजीब जंग, माजी deputy chief of army staff general Zameer Uddin Shah, माजी खासदार व संपादक श्री शाहिद सिद्दीकी आणि हॉटेल व रेस्टॉरंट असोसिएशनचे माजी अध्यक्ष श्री सईद मुस्तफा शेरवानी या मान्यवरांचाही यामध्ये समावेश आहे. न्यायासाठी लढणारे बांगलादेशातील वकील हिंदू अल्पसंख्याकांवरील या अत्याचाराविरोधात मात्र मूग गिळून गप्प बसलेत. अत्याचारग्रस्तांचे समर्थन करण्यास आणि त्यांची बाजू घेण्यास वकील देखील तयार नाहीयेत. त्यांना त्यांच्या सहधर्मीयांच्या जनक्षोभाची भीती वाटतीये. हे भीतीचे वातावरण अल्पसंख्याकांच्या हक्कासमोर मोठा धोका निर्माण करत आहे. या संदर्भात सरकारनं एक सुरक्षित व न्याय वातावरण निर्माण करावं असं आवाहन मान्यवरांनी मोहम्मद युनूस यांना केलंय. जर bangladesh सरकारनं या भयंकर प्रकरणांना आळा घातला नाही तर अत्याचाराला bangladesh सरकारही अप्रत्यक्ष पाठिंबा देत असल्याचं प्रतीक मानलं जाईल.
असा इशारा मुस्लिम मान्यवरांनी आपल्या पत्रातून दिलाय. या घटनांचा परिणाम फक्त बांगलादेशपुरताच मर्यादित राहणार नसून दक्षिण आशियानं या परिस्थितीवर गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे, असाही इशारा दिला आहे. या पत्रात संयुक्त राष्ट्राच्या मानवी हक्कांच्या घोषणापत्राचाही उल्लेख करत अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी बांगलादेशानं तातडीनं उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. मानवी हक्काचं आणि अल्पसंख्याकांच्या हिताच्या संरक्षणाचं उल्लंघन केल्यामुळे या सर्व गोष्टींचा निषेध करण्यात आलाय, असं देखील या पत्रात ठामपणे सांगण्यात आलंय. भारतातील मुस्लिम मान्यवरांनी लिहिलेलं हे पत्र लोकशाही मूल्यांसोबतच इस्लामच्या मूलभूत तत्वाचंही स्मरण करून देतं. अत्याचारांचा निषेध आणि न्यायाच्या मागणीतून इस्लामच्या मूलभूत शिकवणुकीची आणि प्रेषित मुहम्मद यांची आठवण या पत्रातून करून देण्यात आली आहे. भारतीय मुस्लिम कोणत्याही प्रकारच्या धार्मिक अतिरेकाला पाठिंबा देत नाही. न्याय, समानता आणि परस्पर सन्मान या तत्वांशी असलेल्या त्यांच्या बांधिलकीचाच पुनरुच्चार या पत्रातून करण्यात आलाय. बांगलादेशातील या तणावाला कधी पूर्णविराम मिळतोय हेच पाहणं सध्या जागतिक राजकारणात महत्त्वाचं आहे. बाकी अशाच चर्चेच्या विषयांसाठी पाहत रहा awazmarathi. आणि आजच्या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.